वैद्यकीय अधीक्षक, Solapur E S I hospital. कालच्या ज्या घटनेमध्ये होतं, जे patient already intrauterine death already होतं, बाहेर प्रायव्हेटलाही डायग्नोज केलं तर आमच्याकडे डायग्नोज झालं. त्यामुळे पेशंटला कळा चालू झाल्यानंतर ॲडमिट केल्यानंतर त्या पेशंटला कळा चालू झाल्या आणि डिले लेबर रूमला शिफ्ट करताना त्यांना बेबी थोडंसं ॲबॉर्ट झाली. ॲबॉर्ट झाल्यानंतर थोडंसं डॉक्टरांना वेळ लागला, पण सगळं पेशंट सु सुखरूप आहे, म्हणजे आई सुखरूप आहे. बाळ इंट्रा ऑलरेडी डेथ झाल्यामुळं त्या बाळाला सगळं मॅनेज करून बा आई सुखरूप आहे. आणि त्यानंतर जे घटना सगळं डॉक्टरांनी गायनेकोलॉजिस्टने पेशंट अटेंड केलं आणि योग्य सोय आणि त्यांना योग्य उपचार त्यांना दिलेला आहे. सध्या पेशंट आई आणि सह सुखरूप सु सुखरूप आहेत. आणि आणि सध्या जे काही घटना घडली त्याबद्दल आम्ही सध्या स समिती स्थापन केलेली आहे. त्याच्या अहवालात आपण आपण अहवाल सादर होईल, त्यामुळे त्यांना कारवाई करण्यात येईल.
मी निलेश सुरवसे. मी काल सुमारे अकरा वाजता सुमारास सोनोग्राफी करण्यासाठी यस हॉस्पिटलमध्ये आलो होतो. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरचं म्हणणं असं होतं की बाळाचे ठोके बंद पडल्यामुळे बाळ आतमध्ये डेड झालं आहे, तरी ते ऑप डिलिव्हरी करून बाहेर काढण्यात येईल. मग त्या असं म्हणल्यानंतर मी बाहेर एकदा जाऊन सोनोग्राफी करून आलो. बाहेरही तेच सांगितलं. मी पाच वाजता परत संध्याकाळी पाच वाजता यस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर सात ते नऊ ह्या वेळेमध्ये तिला भरपूर कळा येऊ लागल्याने मी दोन तासामध्ये सात आठ वेळा त्यांना डॉक्टरला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही आलं नाही व रिस्पॉन्स काही दिला नाही. शेवट मी आणि माझी बहीण ह्या दोघांनी मिळून तिला बाहेर घेऊन जात असताना वार्डच्या बाहेर डिलिव्हरी झाली. आमच्या बहिणीनं लेकरू हातात घेतलं तरीही कोणी जवळ आलं नाही. तरी ह्या संबंधित घटनेची चौकशी करून डॉक्टरांवर कारवाई करावी ही माझी विनंती.